सातवत आले होते आणि आता महाराष्ट्र आहे महाराष्ट्रातली प्रत्येक जनता असं की न्याय भेटला पाहिजे मग दादांना पण वाटलं की आपण जाऊन भेट द्यावं भेट दिली आणि आमच्या सगळ्या फॅमिली सोबत म्हणजे केस बाबत काय झालं काय नाही सगळं डिस्कस केलं त्यांनी आणि नंतर म्हणजे आपण जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत लढत राहत माझी एकंदरीत सगळ्या सर्व गोष्टीवर चर्चा झाली तुम्ही आरोपीची नाव देखील त्यांना सांगितली परंतु पोलिसांकडून अद्याप पर्यंत जॉब घेण्यात आलेला हो माझा जॉब म्हणजे जॉब त्यांनी घेतलेला नाही एसआयटीचं पदक स्थापन झाल्याच्या नंतर जॉब घेऊन आरोपीला आता करत कारण आम्ही साबळे सरांची विनंती केली आहे की आम्हाला साबळेसर द्या सावेसरांनी खूप तपास केलेला होता या केसबाबत आलेले आहेत मग आता तर काही त्यांना अडचण येणार नाही म्हणून आम्ही सर आणि पंकज कुमार त्यांची एसआय मध्ये मागणी करून म्हणजे आम्ही आंदोलन केलं त्यामध्ये आमची मागणी पूर्ण केलेली आहे तुम्ही किती दिवसाचा अल्टीमेटम दिला किती दिवसात आरोपी अटक पाहिजे नाव मध्ये त्यांना एक महिना दिला आहे ज्यावेळेस मी विषप्राशन केलं त्यावेळेस सांगितलं की एसपी सरांना एक महिना देत आहे नाही हो ना तर मी अजून आंदोलन ठेवणार आहे एकोणीस तारखेला एसआयटी दाखल झाली हो तपास अजून काहीच नाही मग त्याच्यामध्ये आमच्या म्हणण्यानुसार दोन अधिकारी आम्हाला द्यायचे आहेत आणि पकडून ते पत्र सामील होते त्यावेळेस मग तपासाला चालू करते प्रत्येक वेळेला असं सांगण्यात येते की ज्या ज्या अधिकाऱ्यांना कडे तपास दिला त्या अधिकाऱ्यांना प्रमोशन भेटलं बढती भेटली आणि त्याच अधिकाऱ्यांवर वारंवार संशय व्यक्त करण्यात येतो आहे प्रत्येकाला अधिकारी देण्यात आले तपास त्यांचं प्रमोशन झाला आहे <ईत्थाथा> <उरे> प्रत्येक अधिकाऱ्यात झाला पण आता त्या नाही <गया> दिवशी <ईकराथ> बड्डे <भेगे> वारसरांना <गया> पदक आहे त्याच्यावर तपास <गया> आहे <गया> <गया>

त्यांची भेट भेट आहे मग त्यांना पण बोलून सांगतो म्हणजे प्रयत्न आम्ही करू म्हणजे जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत आम्ही सोबत आहोत अशी मला आश्वासन दिले जात आहे